नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठी निबंध. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजाचे एक अद्वितीय नेतृत्व करणारे थोर व्यक्तिमत्व होते. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. त्यांचे जीवन संघर्षमय होते, परंतु त्यातून त्यांनी आपल्या कार्याने अस्पृश्य समजले जाणाऱ्या समाजाला समानतेचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदा मध्य प्रदेशातील महू गावात झाला. त्यांचे मूळ नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचे वडील रामजी आणि आई भीमाबाई यांचा प्रभाव त्यांच्या आयुष्यावर होता.
त्यांच्या वडिलांनी शिक्षणावर भर देत त्यांना उच्च शिक्षित बनायचे धडे दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच बुद्धिमान होते, परंतु त्या काळी चालणाऱ्या अस्पृश्यतेच्या रोगामुळे त्यांना शिक्षण घेण्याच्या प्रवासात अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांनी मुंबई विद्यापीठातून बी ए पदवी घेतली आणि नंतर कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवली. त्यांच्या घरात सुमारे पन्नास हजार पुस्तके होती, जी त्यांच्या वाचनाची आवड दाखवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित समाजासाठी अनेक आंदोलन अनेक आंदोलनं केली. त्यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात संघर्ष करून समाजाला समानतेची दिशा दिली. त्यांनी भारतीय संविधान तयार केले, जे सामाजिक न्याय आणि समतेसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. शिक्षण हा प्रकाश आहे. शिक्षण हा प्रकाश आहे. अज्ञानाचा अंधार तोडतो. अज्ञानाचा अंधार तोडतो. आंबेडकरांचे मार्गदर्शन, आंबेडकरांचे मार्गदर्शन उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो. उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो. शिक्षण हा प्रकाश आहे, अज्ञानाचा अंधार तोडतो. आंबेडकरांचे मार्गदर्शन उन्नतीचा नवा अध्याय तो उघडतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे होते, शिक्षण हे समाज बदलण्याचे सर्वात प्रभावी साधन आहे. त्यांनी लोकांना शिक्षण घेण्याचे महत्त्व पटवून दिले. हिंदू धर्मातील असमानता दूर करण्याच्या प्रयत्नांना अपयश आल्यामुळे त्यांनी ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न मध्ये लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतरही त्यांचे कार्य प्रेरणादायक आहे. एकोणीसशे नव्वद साली त्यांना भारतरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजासाठी परिवर्तनाचा दीपस्तंभ होते. त्यांनी शिक्षण, संघर्ष आणि संविधानाच्या माध्यमातून समाजाला नवी दिशा दिली. त्यांचे कार्य भारताच्या इतिहासात सदैव अजरामर राहील. एकतेचा आलंब घेऊन एकतेचा आलंब घेऊन दिलासा सर्वांना देत गेले, दिलासा सर्वांना देत गेले. विविधतेमध्ये एकता, विविधतेमध्ये एकता. आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले. आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले. एकतेचा आलंब घेऊन दिलासा सर्वांना देत गेले. विविधतेमध्ये एकता. आंबेडकरांचे विचार आजही पसरत गेले. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.